अय नेहा, सकाळी तुले बाबानं 5000 रुपये दिले ना, दे बरं, काम आहे.
हो हो, दिले ना. पाहिजे का तुले?
हो, दे बरं.
हा, हे घे.
हे काय, फक्त 5 रुपये? अहो, 5000 रुपये दिले ना तुले.
हो हो, थांब ना, देत आहे ना, धीर तर धर थोडीशी. हे घे.
1000 रुपये?
हो हो, हे 5 आणि हे 1000 झाले 5000. हे घे. ओ आई, ते वजन किती वाढत चाललं, थोडस बाहेर खाणं बंद कर ना.
बाई, मी बाहेर कधीच नसतो खात. मी बाहेरून घरी आणते आणि तेव्हा खाते.
No, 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 no.
हे पाय मम्मी, मी काय आणलं.
माय बाई, शेंगदाण्याची पट्टी होय का हो? माय, ह्या रेल्वेमध्ये काहीतरी खायला खूप आवडते बिचारी. दे बरं, दे.
मी कशाला देऊ? मी माझ्यासाठी आणली. ओ आई, तू असं खाली पाहत पाहत काय येऊन राहिली? पैसे सापडतील म्हणून खाली पाहत येऊन राहिली का?
पैसे सापडतील म्हणून? <laughs> हो बाई, जेव्हापासून फोन पे आलं आणि ATM आलं ना, तेव्हापासून पैसे सापडणं बंद झाले.
हो, बरोबर आहे. बापरे, बुढी काहून एवढी वाकून वाकून पाहत आहे, पडल ना. वा इकडं, इकडं वा. वा इकडं, वा इकडं, इकडं वा.
काय होऊन राहिली हो मला?
एवढी वाकून वाकून पाहून राहिली, ट्रेन किती स्पीडनं चालू आहे, पडशील ना. एवढाच मराचा शौक आहे तर घरी जाऊन मरजो ना, तिकीटचे पैसे वाया जाईल ना नाही तर.
No, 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 no.
Hello guys, मी चालली आहे मुंबईला. तुम्ही नका येऊ, मी जाऊन येते आणि मग सांगते तिथं काय काय येतं. बाय. ओ आई, ते वजन किती वाढून राहिलं, थोडंसं बाहेरचं खाणं बंद करत जा ना.
बाई, मी बाहेर कधीच नसतो खात. मी बाहेर घरी आणते आणि तेव्हा खाते.
No, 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 no.
काय बाई, नुसतं मोबाईलच पाहत राहते, कोणतंच काम नाही करत, काही नाही, मस्त येऊन बसली इथं.
का वा आई, तू लहान असताना तुझी आई तुला मारत होती काय?
हो, काऊन हो बाई? लय मारत होती माई आई मले.
म्हणजे हा खानदानी आजारच आहे. जरा डॉक्टर जवळ जाऊन पाहिजो, याचा काही इलाज गिलाज आहे का तर.
प्रिया ओ प्रिया प्रिया, तुमसा नहीं कोई प्रिया, ओ प्रिया प्रिया प्रिया.
का हो वहिनी, ही बाई अशी घरात काऊन पाहून राहिली वाकू वाकू? काव काकू, काऊन असं पाहताय तुम्ही घरात वाकून? कोणी पाहिजे का?
नाही नाही, असंच हो बाई.
मग तुम्ही कोणाला शोधत आहे का?
नाही हो बाई.
तुमचंच घर आहे का हे?
नाही हो बाई, माझ्या घर नाही आहे.
तुम्ही चोरी करायला आले का इथं?
नाही हो बाई, चोरी करायला नाही आली हो बाई मी. मला घरही नाही घ्यायचं आहे, पण मी पाहून राहिली एवढी मोठी बिल्डिंग आहे, त्याचं किचन कुठून असल, त्याचं बाथरूम कुठून असल, बेडरूम कुठून असल, म्हणून पाहून राहिली हो बाई.
No, no, no.